तर स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं. आज मी तुम्हाला माझं कॉलेज दाखवणार आहे. चला तर पाहूया. बुट्ट घालून निघालो आहे कॉलेजला. चला बुट्टाच्या नाड्या बांधू द्या, बांधलेल्या आहे. चला कॉलेज दाखवतो तुम्हाला आज. चला रस्त्यात मी चाललो होतो, मला माझा मित्र भेटला एक, परत दोन चार मित्र भेटले. मग काय म्हणलो चला सोबत जाऊ. आता आमच्या स्टँडला आलेलो आहे मी इथं. आता आमचं स्टँड दाखवतो तुम्हाला. हे बघा आमचं स्टँड आहे. आता गाडीला हात करतो. हे पिकअप थांबलेलं आहे पण फार पुढे जाऊन थांबलेलं. आता ह्या पिकअपात जाऊ म्हणलो, पण जागा होती, पण म्हणलो नका दुसऱ्या गाडीवर जाऊ, पिकअपात नको. मग परत आम्ही एक गाडीला हात केला, ती गाडी थांबली. मग त्या गाडीवर मी बसून गेलो. मला दहा वाजता मलठण गावातून एक बस आहे, म्हणून मला लवकरात लवकर मलठण गावात जायचं होतं. म्हणून काय मी निघालो. आता मलठण गावात आलो. ती तीन चार जणं मागून दुसऱ्या गाडीत आलेली, मोठ्या गाडीत. पुढून एक एस टी आली होती, पण ती एस टी इकडे चालली होती समोर. मला त्या एस टीत नव्हतं जायचं. इथं स्टँडवर बरेच मुलं भेटलेले होते. इथं परत मला एक मित्र भेटला, तो बोलला चल त्यांच्या दुसऱ्या मुलांच्या स्कूलवरून येऊ जाऊन. मग काय मी बसलो, निघालो. आता चला माझी एस टी तोपर्यंत गेली नाही पाहिजे. मी म्हणलो लवकर घे गाडी आणि लवकर चल. ते इथं दोन तीन मित्र भेटले. मग ही त्यांची शाळा आहे आणि माझं कॉलेज आहे. मी शिरूर तालुक्यात सिटीबोरा कॉलेजला शिकत आहे. मला फोन आला, बोलले एस टी आली लवकर ये, बस आली. ह्या मित्राने असली गाडी पळवली ना, दोनच मिनटात बस स्टँडवर आलो. बघा एस टी आलेली इथं, पण आता लई गर्दी झाली असणार बसमध्ये. ओ भाईसाहेब बघा किती गर्दी आहे. आधीच एवढी गर्दी, आता कसं जायचं? आता उभं राहूनच जायला लागणार मला. बघा किती गर्दी आहे इथं. आता चढायला पण जागा भेटते का नाही काय माहीत, बघू काय होतं. बघा एस टी फुल झालेली, सगळी फुल एस टी. तर आता मी आलेलो आहे शिरूरमध्ये. मला आता लवकरात लवकर जायला लागणार कॉलेजला. कॉलेज भरलं पण असेल. चला मला एक मित्र भेटला, त्या मित्राच्या गाडीवर मी चाललो आहे कॉलेजला. चला तर पाहूया, तुम्हाला आज मी माझं कॉलेज दाखवणार आहे. तुम्ही नवीन असलात तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. चला बघूया. हे बघा इथं कॉलेज सुटलं काही पोरांचं, आत्ता आमचं भरतं आणि काहींचं सुटतं. ह्या भाऊनी पण गाडी लय फास्ट पळवली. तर लवकरात लवकर आम्ही आलेलो आहे कॉलेज. इथं बऱ्याच पोरांनी गाड्या बाहेर लावल्या होत्या. त्या भाऊला पुढे जायचं होतं म्हणून त्यांनी मला इथं सोडलं कॉलेजपाशी जाग्यावर. थोडा अवतार पण नीट केला. म्हणलं पटली तर पटली एखादी पोर तुमच्या भाऊला. चला तर आज आलेलो आहे मी. बघा हे आमच्या कॉलेजचं नाव आहे. इथं विज्ञान प्रदर्शन काहीतरी चालू होतं, मलाच नव्हतं माहीत काही. आता मी वर्गात आलेलो आहे. हा बघा माझा वर्ग. वर्गात तर मुलेच नाही, थोडेच मुले होते. इथं मॅडम लेक्चर करीत होते आणि मी इथं मोबाईलने शूटिंग काढतो. हे आमचं ग्राउंड आहे, लय मोठं ग्राउंड आहे हे. परत म्हणलो केस थोडी नीट करावं, इसकडले असतील तर. आता पुढे जाऊन तुम्हाला मी थोडं gym चं थोडं दाखवतो. इथं थोडं वर्कआउटचं. हे बघा मी काय करतो इथं. इथं अजून पण लई आहे. इथं मी सायकलिंग पण केली आणि इथं रस्सीव पण मी वरती चढलो. वरती गेलो आणि म्हणलो आता खाली कसं यावं. हा मला वाटलं आता मी पडतो की काय, पण मी हळूहळू करून आलो खाली. मग आता नंतर मी इथं हे थोडे व्यायामचं हे केलं. मला तर काही जमत नव्हतं पण कसं तरी गेलं.
आता मी हा निवांत तिकडे ह्या वर्गात आलेलो होतो. इथं कोणीच नव्हतं म्हणून म्हणलो इथंच बसावं थोडा वेळ. इथं ह्या भाऊनी काय एरोप्लेन बनवलं होतं, पण काय एरोप्लेन हे कवा उडायचं काय माहीत. हे चालू करीत होता तोपर्यंत म्हणलो हे दुसरे बघावं. इथं हा भाऊ झोपला होता, याला बोललो काय आहे, तो बोलला इथं शेती आहे काहीतरी, कसतरीच काहीतरी बोलला मला. ह्या भाऊच्या इथं पाच सहा मोटरे होत्या, म्हणजे किती पाच होत्या. तो बोलला एक मोटर ह्या चार मोटरा बिंगवते. मला तर काय कळालं नाही, पण मी बघितलं काय होत होतं ते. ह्या भाऊनी साऊंड आणलं होतं, याला म्हणलं वाजव, पण म्हणला नको सर खवळतील. इथं ह्या भाऊची ट्रेन होती. ट्रेन आली की ॲटोमॅटिक ते खोलतं, तो असं बोलला आणि खोललंच. ह्या भाऊनी जागावर रोटर बनवला, शेतकऱ्यांसाठी जागावर रोटर, छोटासा रोटर. भाऊनी आवडला आपल्याला. ह्या भाऊचं तर लयच भारी होतं, डोक्यात घातलं की गाडी प पळणार, हेल्मेट डोक्यात घातलं की गाडी पळणार. ह्या भाऊनीचं कुठे मशीन बनवली होती, लय भारी होती याची पण. हा भाऊचा ट्रॅक्टर होता. ट्रॅक्टर तो तर लोचंबकनी चालत होता ॲटोमॅटिक. आणि यांनी तर अर्थच बनवलं होतं. हे काय होतं काही माहीत पण होतं. आणि इथं पण मला नाही माहीत काय होतं, पण होतं भारी होतं. ह्या भाऊचं कसं होतं, इथं कोण चोर आला की सायरन वाजणार, लय भारी होतं याचं पण. आता मी चाललो घरी, आता निघालो. मित्राला बोलवलं, त्यांनी त्याची गाडी काढली पी एम डब्ल्यू. आता मी जाणार आहे घरी, पण मी बसने घरी जाणार आहे, कारण ह्या मित्राला दुसरीकडे जायचं होतं आणि मला दुसरीकडे जायचं होतं. हा मित्र मला सोडवायला आलता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ते वरती सबस्क्राईबचं बटन दिसतंय ना, ते पण दाबा. माझा मित्र आलता बस स्टँडपर्यंत सोडवायला मला. तो बोलला चहा बी पाच काहीतरी. मग आम्ही चहा प्यायला गेलो, तिथंच आम्ही दहा पंधरा मिनटं घालवले. मी ह्या व्हिडिओमध्ये घेतलं नाही ते, पण आम्ही चहा बी प्यायला गेलो. त्यांनी गाडीत तर लईच पळवली. मग मी स्टँडपर्यंत आलो, तो पण आलता स्टँडपर्यंत. तो मला बसमध्ये बसून देत होता. मी म्हणलो नको जा तू, तुला टाईम होईल. मग इथं बस स्टँडवर पण लई गर्दी होती. आता इथं बस येणार आहे. बसला बघा गर्दी किती आहे. आयला बसायला जागा मिळते का नाही. गर्दी बघा तुम्ही, वरती चढता पण येत नाही एवढी गर्दी आहे, लई गर्दी आहे. आयला चढता येईन का नाही, चेवणलो पार, लई राडा झाला इथं, लई गर्दी लई बसमध्ये. कसं तरी आता मी वरती चढायचा प्रयत्न केला पण नाही चढलो. पण आता चढलो वरती, तर एकदा चढलो. लई गर्दी, थांबा तुम्हाला दाखवतो. कसं तरी वरती चढलो, बसायला मी जागा शेवटच्या सीटावर जागा भेटली. बघा गर्दी बघा किती गर्दी आहे. अजून पण किती माणसं यायचे राहिल्यात. बस एकदम फुल झालेली आहे बघा. बसमध्ये उभं राहायला पण जागा नाही नीट. बस एकदम फुल झालेलं आहे. आता मी आलेलो आहे आमच्या गावात, लाखेवाडी गावात आलेलो आहे. आता मी चाललो आहे घरी, निम्म्या रस्त्यात आहे. आता हे बघा आमचं घर, वरचं घर आहे, सगळ्यात वरचं आमचं घर आहे. थांबा तुम्हाला दाखवतो माझं घर. आता हे घर आहे माझं बघा, हे पुढं घर आहे माझं. आजीनी काहीतरी वाळायला घातलं होतं. आता कसं जायचं म्हणलो, आता याच्यातून गेल्यावर आजी शिव्या टाकीन, म्हणून म्हणलो कडकडनी चालावं. कडकडनी मी इथून आलो कसं तरी बघा, कडकडनी आलो, नाही तर याच्यात पाय पडला असताना आजीच्या शिव्या पडल्या असत्या मला. आता मी इथं घरी आलेलो आहे, बुटं बिटं काढतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तर बाय बाय.